पाठीशी खंबीरपणे उभं राहणारा नेतृत्व जर कोणी असेल तर ते म्हणजे फक्त मंगेश साबळे आहे. तरी सर्वांनी आता आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. आज येथे सिल्लोडमध्ये सांगता होणार असून सर्वांनी 2 दिवस आपापल्या पाहुणा रावळ्यांना फोन करा. आपलं सीट आजच लागल्या जमा आहे, कारण आम्ही काल पैठणला होतो, सोयगावला गेलो, प्रत्येक ठिकाणी जातोय, एवढा प्रतिसाद मिळतोय, गावागावात एवढा पाठिंबा मिळतोय. बाकीच्या उमेदवारांना कोणी गावात येऊ द्यायला तयार नाही आणि आम्हाला गावातून निघू द्यायला तयार नाही. अशी परिस्थिती सध्या आपल्या जालना मतदार संघात झालेली आहे. त्यामुळं मंगेश साबळे नावाचं 25 वर्षाचं लढवा या पोरग, शेतकऱ्याचं पोरग, कष्टकऱ्याचं पोरग, यांनी प्रस्थापितांना, श्रीमंतांना जो घाम फोडला तो या गेल्या 40 वर्षात एकालाही जमला नाही, तो या मंगेश साबळे नावाच्या पोरानं केलाय. आणि हे फक्त सर्व तुमच्या आशीर्वादामुळे, तुमच्या प्रेमामुळे शक्य झालं. त्यामुळं असाच पाठिंबा राहू द्या, कायम साथ राहू द्या. कोणी जर पैसे दिले, कोणी काही दिलं तरी त्याचं काय करायचं करा, पण बटन मात्र पाण्याचं दाबा, कारण हा पाना सर्वांचे नटबोल्ट फिट करणारा पाना आहे, शेतकऱ्यांचा आहे, स्वाभिमानी जनतेचा पाना आणि निवडून आणू पाना. मी एवढं बोलतो आणि थांबतो.